धुळे जिल्ह्यातील न्याहळोद तालुक्यात सौ. भारती किशोर माळी यांनी केवळ अथक परिश्रम आणि निष्ठेच्या बळावर ओमसाई पापड या उद्योगाची यशस्वी उभारणी केली आहे. आज त्यांच्या या उद्योगाची यशोगाथा दूरदूरपर्यंत पोहोचली आहे.
माझं जेव्हा लग्न झालं, मी या गावात जेव्हा पहिल्यांदा आली, माझे मिस्टर शेती काम करत होते, दुसऱ्याची शेती भाडे करारावर करत होतो. पण मग घरात बसून किंवा फक्त शेतीचं काम करून काय होणार नाही, म्हणून मी विचार केला की काहीतरी उद्योग करावा. मग मी माझ्या स्वतःच्या शेतात भाजीपाला लावला. धुळ्याला दत्त मंदिर एरियामध्ये एक छोटासा बाजार भरायचा संध्याकाळी, त्या बाजारात जाऊन विकायला सुरुवात केली. पुढे कोरोना काळ आला. कोरोना काळामध्ये भाजी मार्केट वगैरे सगळेच बंद पडले. मग मी विचार केला, पापड हा असं आहे की कुठेतरी दररोज लागणारी वस्तू आहे आणि पापड उद्योगाला सुरुवात केली. जर मी असं रस्त्याने गेली वगैरे तर पापडवाली ताई चालली, तर त्याच्याने मला थोडंसं वाटायचं. पण मला एक माहिती होतं की मला ह्या उद्योगामधून रोजगार पण उपलब्ध करून द्यायचा आहे आणि माझ्या स्वतःचा पण उदरनिर्वाह करून या उद्योगाला सन्मानाने कसं नाव घेतील याच्यासाठी मी खूप संघर्ष करत राहिली.
सौ. भारती यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असणारे भांडवल उमेद अभियानाच्या माध्यमातून मिळाले. या आर्थिक पाठबळाने त्यांनी आपल्या स्वप्नांना नवी दिशा दिली आणि ओमसाई पापड या नावाने आपला उद्योग उभा केला.
आमच्या अगोदर लुपिंग फाउंडेशनचे गट होते आणि गट आमच्या उमेदला जॉईन झाले आणि त्यानंतर आमच्या उमेदचं काम सुरू झालं आणि मला पी एम एफ एम ई अंतर्गत दहा लाख रुपये लोन झालेले पस्तीस टक्के सबसिडीचं. अशा विविध कर्जांच्या माध्यमातून माझा व्यवसाय एकदम स्ट्रॉंग झालेला आहे. आणि माझ्याकडे नागलीचे पापड बनतात, उडीदाचे पापड बनतात, उडीदाचे मसाले, लसूण मसाले पापड आहेत, टमाट्याचे पापड आहेत, पालक पापड आहे, त्याच्यानंतर बटाट्याचे पापड आहेत, साबुदाण्याचे पापड आहेत, शेवाळ्या आहेत, नागलीचे नूडल्स आहेत, बटाटा वेफर आहेत. ग्राउंड लेवलला तर आम्ही सगळ्याच ठिकाणी विक्री करतो आणि बाहेर पुण्याला, मुंबईला, तसेच नागपूरला अशा ठिकाणी माझे पापड जात असतात. आणि सरस प्रदर्शनामध्ये मी दोन वेळा गेली, एक नागपूरला सरस प्रदर्शनात गेलेली आहे, तर नवी मुंबई वाशीला सरस प्रदर्शनात गेली. त्या ठिकाणी माझा खूप चांगला प्रकारे व्यवसाय झाला आणि तिथून मला नवनवीन कस्टमर मिळाले. आज माझे महिन्याला तीन ते साडेतीन क्विंटल पापडाची कॅपॅसिटी आहे. एवढा पापड मी बनवून सेल करते. माझ्या पापड उद्योगातून मला वार्षिक अकरा लाखाचं उलाढाल होत असते.
विशेष म्हणजे ओमसाई पापड व्यवसायाच्या माध्यमातून भारतीताई केवळ स्वतःच आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या नाहीत, तर त्यांनी आपल्या समूहातील इतर महिलांनाही सक्षमतेच्या मार्गावर आणलं आहे. त्यांचे हे सामूहिक यश अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
म्हणजे उद्योग करण्याचं स्किल तर आमच्यात होतं, पण ते आम्ही स्वतःला ते स्किल ओळखून काही करू शकत नव्हतो. उमेद अभियानामधून आम्हाला एक उमेद आशेचं किरण भेटलेलं आहे की त्याच्यामधून ज्या काही प्रशिक्षण झाले त्याच्यामुळे उद्योग स्किल डेव्हलपमेंट कसं होईल याच्यावर आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन होतं आणि म्हणूनच आम्ही हे एवढे लोन घेऊन, एवढे मशिनरी घेऊन उद्योग करायला आम्हाला म्हणजे प्रोत्साहन मिळालं उमेद अभियानामुळे. आज आमचं जे काही अस्तित्व आहे ते उमेद अभियानामुळे आहे आणि आज उमेद अभियानामुळे आम्ही सर्व स्त्रिया सक्षम होतोय. आणि आज अशी वेळ आहे जे जेव्हा मला पापडवाली ताई म्हणून ओळखत होते ते म्हणतात हे ओमसाई पापड आहे ना, हे आमच्या ताईचे, असे आता बदल झालेला आहे त्यात. म्हणून आम्ही उमेद अभियानाचे खूप खूप आभारी आहोत.